वरखेडी येथील शेतकऱ्यांनी आपल्या शेतात वन्यजीवांच्या पासून संरक्षण करण्यासाठी शेताच्या भोवती तारेचे कुंपण घालून त्यात वीज प्रवाह सोडला होता. वीज प्रवाहाचा स्पर्श झाल्याने 5 जणांचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. विजेच्या धक्क्याने 5 जणांचा या ठिकाणी जागीच मृत्यू झाल्याची खळबळजनक घटना जळगाव जिल्ह्यात एरंडोल तालुक्यामधील वारखेडी गावात घडली आहे. वारखेडी गावातील एका शेतकऱ्याने आपल्या शेतात वन्यजीवांच्या पासून संरक्षण करण्यासाठी शेताच्या भोवती तारेचे कुंपण घालून त्यात वीज प्रवाह सोडला होता. हा वीज प्रवाह या मजुरांच्या लक्षात न आल्याने त्या वीज तारेच्या कुंपणाच्या धक्क्याने हे 5 जण मयत झाल्याची प्राथमिक माहिती पोलीस सूत्रांनी दिली आहे. एकाच कुटुंबातील 2 महिला, एक पुरुष आणि 2 लहान मुलांचा यामध्ये समावेश आहे.
जनावरांपासून म्हणजे शेताने वाचवण्यासाठी काही वायर्स लावल्या होत्या आणि त्या वायर्सला काल रात्री त्यांनी वीज सोडल्या होत्या. मग आपला अंदाज असा आहे की ते वीज लावून विजेचा धक्का लागून ही 5 लोकांचा मयत झालेला आहे असा अंदाज आहे. ही सर्व लोक, पाचही लोक राहणारे मध्य प्रदेशचे इथं काम करायला आले होते.